तर आज आपण कोन आणि कोनाचे प्रकार आपण बघितलेले आहेत. तर त्याचा सराव आपण करणार आहोत. त्याचा सराव आपण करणार आहोत. तर एका एकानं आपण प्रॅक्टिस करायला लावू डिजिटल बोर्डवर. चाल, एक नंबरला कोण आहे? नैना. नैना, पेन घे बेटा आणि बघ, इथे खाली दिलेले टिपके जोडून आपल्याला काटकोन तयार करायचा आहे. एक काटकोन तू तयार कर. हा, बरोबर आहे का नैनानं काढलेला काटकोन? बोला ना, बरोबर आहे का? हा, चाल, त्याच्यानंतर कोण आहे? अंशू आपल्याला काटकोन काढून दाखवणार आहे. अंशू काटकोन काढ त्याच्यात. बरोबर आहे का रे अंशून काढलेला? Very good. हा, त्यानंतर चल ममता. ममता सुद्धा आपल्याला काटकोन काढून दाखवणार आहे. बरोबर आहे का ममताने काढलेला काटकोन? हा, त्यानंतर कोण आहे? आराध्या. आराध्या सुद्धा आपल्याला काटकोन काढून दाखवणार आहेत. बरोबर आहे? Very good. त्यानंतर कोण आहे रे? चला पटपट चला.
आता पुढं.
अपूर्वा. अपूर्वा सुद्धा आपल्याला काटकोन काढून दाखवणार आहे. अपूर्वा तिथे लिहित नसेल दुसरीकडे घे. वार वार वरच्या टिपक्यात. हा, बरोबर आहे का रे? बरोबर आहे. अपूर्वाने सुद्धा काटकोन काढलेला आहे. चला, याच्यानंतर कोण आहे? भाविका. आता आपल्याला थांब भाविका, दोन मिनिटं थांब. काटकोन आपण झालंय, काटकोन काढलंय. आता भाविका आपल्याला बघा हे याच्यामध्ये हात पुरते. हा, खाली दिलेले टिपके जोडून लघुकोन तयार करायचा आहे. चल भाविका, याच्यामध्ये लघुकोन, लघुकोन इथं काय? इथं बेटा, इथं. बरोबर आहे का रे? चुकला. भाविकाने काय काढलेला आहे? काटकोन काढलेला आहे. आपल्याला काय पाहिजे होता? लघुकोन. चल, मुलापैकी कोण लघुकोन काढून दाखवते? हा, ओम. राणी राहिली का? चल राणी, थांब रे. राणी, लघुकोन काढायचा आपल्याला, काटकोन नाही. त्या टिपक्यामध्ये वर वर राणी, हा त्याच्यात लघुकोन काढायचा आहे. बरोबर आहे का रे? चुकला. हिनं सुद्धा राणीनं सुद्धा काटकोन काढलेला आहे. चल आराध्या, आराध्या आपल्याला लघुकोन काढून दाखवणार. बरोबर आहे? हा बरोबर आहे, लघुकोन काढलेला आहे. चल ओम, ओम ओम नंतर कोण आहे रे? पटापट या. ओम आपल्याला लघुकोन काढून दाखवणार आहे टिपके जोडून. वर ते विशाल कोण काढायचे तिथं? हा वरच्या टिपक्यात लघुकोन. व्हेरी गुड, ओमनं पण लघुकोन काढलेला आहे. त्यानंतर कोण आहे?
मी
हा चला पटपट चला ना, हजरी वाईट चला ना. हा यांनी पण लघुकोन बरोबर काढलेला आहे. चल जा ना भौतिक, चल भौतिक, अनुदीप भौतिक.
तर मी भयानक सोपी झाली बे.
व्हेरी गुड, यान भौतिकनं पण बरोबर लघुकोन काढलेला आहे. भौतिक फक्त रेषा सरळ ओढायच्या. अनुदीप पण लघुकोन काढत आहे. व्हेरी गुड, अनुदीपनं पण लघुकोन व्यवस्थित काढलेला आहे. त्यानंतर कोण आहे रे?
मी
जा उज्ज्वल, उज्ज्वल आपल्याला लघुकोन काढून दाखवत आहे टिपके जोडून.
उज्ज्वल कसं कसं काढले रे? शाबास उज्ज्वलसाठी.
घे ना, घे ना उज्ज्वल.
कारण जागाची
थांबा उज्ज्वल थांब, मला ते सर्व मिटू दे आणि त्याच्यानंतर काढ, कारण टिपके शिल्लक नाही राहिलेले आहेत. मी सर्व मिटवतो आणि त्यानंतर उज्ज्वल लघुकोन काढणार आहे. काढ रे लघुकोन. व्हेरी गुड, बरोबर आहे रे. हा चला त्यानंतर,
सर मी जातो सर, सर मी जातो.
त्यानंतर कोण आहे? ओमकारनं सुरुवातीला काटकोन काढला आणि त्याच्यानंतर लघुकोन काढला. चला चौथ्या वर्गातले पटापट चला. ए चौथ्या वर्गातले पटपट चला. व्हेरी गुड. कोण राहिला? चल रे. हा आपल्याला
सर याच्यात दिसत.
भागाची भागाची शाबास.
ठाकरेनं काढलेला लघुकोन आहे का रे? नाही. ठाकरेनं तिथं सी काढला, चूक आहे. कपिल आपल्याला लघुकोन काढून दाखवत आहे.
म्हणून चुकला आहे.
बरोबर आहे का रे? कपिलनं काढलेला लघुकोन बरोबर आहे का? बरोबर आहे. चला, संपले का मुलं? वैभव राहिलेला आहे. वैभव, हा लघुकोन काढायचा आहे. वर हात पुरते, खाली घेऊ त्याला. दोन मिनिटं थांब, त्याला खाली घेतो. हा चाल. वैभवनं काढलेला लघुकोन आहे का रे? नाही. वैभवनं काटकोन काढलेला आहे. लघुकोन कसा असतो? काटकोनापेक्षा लहान असतो. वैभवनं चूक काढलेला आहे. चला, याच्यानंतर कोण आहे? फक्त चौथा वर्ग. चला, याच्यानंतर आपल्याला आपल्याकडं परत आता कोणाचा नंबर आला? मुलींचा परत नंबर आला. चला रे, चल रे. हा, कोणाचा नंबर आहे मुलीपैकी? आता विशाल कोण काढायचा आहे. विशाल कोण हा लघु कोण आणि काटकोन याच्यापेक्षा मोठा असतो. चल नैना, नैनापासून सुरुवात. हा, विशाल कोण आपल्याला तयार करायचा आहे. बरोबर आहे का रे नैनाने काढलेला? अरे बरोबर आहे की नाही? हो सर म्हणा ना मग. चला, अंशू आपल्याला विशाल कोण काढून दाखवणार आहे. बरोबर आहे का अंशून काढलेला? हो, अंशून काढलेला सुद्धा बरोबर आहे. ममता, कपिल्या, बरोबर आहे का म- ममतानं काढलेला? हा, बरोबर आहे. ममतानं सुद्धा काढलेला बरोबर आहे. आराध्या, आराध्यानं काढलेला पण विशाल कोण बरोबर आहे. त्यानंतर अपूर्वा, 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 अपूर्वानं घे ना, लिही ना अपूर्वा. अपूर्वानं काढलेला पण बरोबर आहे.
आम्ही जाऊ सर.
हा, जा दे. अशा प्रकारे आता राणी आलेली आहेत. राणी सुद्धा आपल्याला विशाल कोण काढून दाखवत आहेत. व्हेरी गुड. राणीनं सुद्धा विशाल कोण काढून दाखवलेला आहे.